शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, त्यातल्या त्यात तुमचा पेपर एक परिसर अभ्यास आणि पेपर दोन सामाजिक शास्त्र आहे. पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, याच्यामध्ये आवर्जून विचारला जाणारा विषय म्हणजे भूगोल आणि या भूगोलमध्ये विचारला जाणारा विषय म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल. आता हा महाराष्ट्राचा भूगोल याचा अभ्यास तुम्ही कसा करताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता तुम्ही महाराष्ट्राचा अभ्यास करण्यासाठी मार्केटमधलं पुस्तक आणलेलं असेल आणि त्याच्यातून तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल करत असाल किंवा जे काही क्लासेस वगैरे लावलेले आहेत त्याच्यामधून तुम्ही क्लासेसमध्ये जे काही महाराष्ट्राचा भूगोल शिकवलेला आहे त्याच्यातून तुम्ही तो अभ्यास करत असाल. पण जे काही तुम्ही मार्केटमधून महाराष्ट्राचा भूगोल आणलेला आहे मोठालं पुस्तक किंवा क क्लासमधून जे काही महाराष्ट्राचा भूगोल शिकवलेला आहे त्याच्यातून तुम्हाला परीक्षेमध्ये महाराष्ट्राचा भूगोलावर आधारित जे काही प्रश्न विचारले जाणारे आहेत ते तुम्हाला उत्तरं देता येणार आहेत का असा प्रश्न पडला असेल किंवा तुम्ही पेपर चेक केलेले असेल आणि ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला असेल, त्याच्यात महाराष्ट्राच्या भूगोलाचे प्रश्न दिसलेले असतील आणि ते तुम्हाला सोडवायला अवघडसुद्धा गेलेले असतील. कारण का तर महाराष्ट्राच्या भूगोलावर आधारित जे काही प्रश्न विचारले जातात ते फक्त आणि फक्त शालेय पाठ्यपुस्तकावर विचारले जातात. म्हणजे आपले जे काही स्टेट बोर्ड असतं त्याच्यावर आधारित महाराष्ट्राचा भूगोल विचारला जातो. मग आता हा महाराष्ट्राचा भूगोल आपल्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये कितवीला आहे तर तो आहे नववीला. मग आता हा सध्याच्या अभ्यासक्रमामध्ये नववीला महाराष्ट्राचा भूगोल नाही आहे. जो काही जुना अभ्यासक्रम होता त्याच्यामध्ये नववीला महाराष्ट्राचा भूगोल आहे आणि त्याच्यावरच आधारित आपल्या पेपर एक असो किंवा पेपर दोन असो शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याच्यावरील आधारित प्रश्न कसे सोडवायचे, तर काळजी करू नका, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे महाराष्ट्राचा भूगोल जे की इयत्ता नववीचा जुन्या अभ्यासक्रमावरील आहे. आणि आता ह्या काही ज्या महाराष्ट्राच्या भूगोलच्या नोट्स आहेत ह्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये भेटून जातात. याची किंमत फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपये आहे. या एकाहत्तर रुपयामध्ये तुमचं महाराष्ट्राचं भूगोल क्लिअर होऊन जाणार आहे आणि जे काही महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न विचारले जातील याच्या बाहेर एकही प्रश्न येणार नाहीये. ह्या नोट्स घेण्यासाठी एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस या नंबरवर तुम्ही फोनपे करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच विदिन इन मिनिट्स ह्या नोट्स भेटून जातील. ह्या नोट्स व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपात भेटतील आणि याला पासवर्डसुद्धा असतो. महाराष्ट्राचा भूगोल या नोट्सची किंमत आहे फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपये. तर आजच महाराष्ट्राचा भूगोल ह्या नोट्स खरेदी करा आणि आपले पेपर एक आणि पेपर दोनचे मार्क्स फिक्स करून टाका.